एखादा माणूस दुःखी असेल तर त्याला सांत्वन द्यायलाही लोक नाही जाणार की बाबा आता कोणत्या डिप्रेशनमध्ये आहे, काय झालं आहे, मनस्थिती काय आहे. आपण त्याला धीर दिला पाहिजे, आपण त्याला व्यवस्थित समजून सांगितलं पाहिजे, बाबा या दुःखातनं बाहेर पड म्हणलं पाहिजे. त्या व्यक्तीची सध्याला मनस्थिती काय आहे हे समजलं पाहिजे. पण आजकाल असं चाललं आहे की बाबा एखादा माणूस टेन्शनमध्ये असला की त्याचं तर ते सांत्वन करणं किंवा त्याला दुःखातनं बाहेर काढणं तर सोडाच, पण असं काही करणार की तो दुःखी जरूर झाला पाहिजे, त्याला त्रास जरूर झाला पाहिजे, पूर्णपणे तो प्रयत्न केला जाणार. ज्या टायमाला मला गरज होती त्या टायमाला कुणीही नव्हतं, कुणीही. तरीही दुःखातनं सावरत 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 मी इथपर्यंत आले, ना कुणाचा आधार घेता. आजपर्यंतही मी डिप्रेशनमध्येच आहे. माझा एवढा मोठा कांड झाला, माझा नवरा मरून गेला बेचारा, पण त्याच्या दुःखामध्ये मी अजूनही त्रासमध्ये आहे. म्हणजे मला समजत नाही की मला गोळ्या चालू आहेत, सायकॅट्रिकच्या मला गोळ्या चालू आहेत. मला का तर मी एकटी एकटी बडबडणे किंवा जास्त विचार करणे, झोपेत एकदमच उठून रडणे, मला अजूनही ह्यो त्रास होतोय. थोडं थोडं मी त्यातनं बाहेर पडण्याचा प्रयत्न करते, थोडंसं खुश राहण्याचा प्रयत्न करते. एखाद्याला डिप्रेशनमधून बाहेर काढता येत नसेल तर त्याला डिप्रेशनमध्ये घालू नका, काही त्याचा उपयोग नाही आहे. जे आजकाल जे चाललं आहे ना त्याचा फायदाच नाही आहे काय. ती आता सध्याला या जगापासून पूर्ण म्हणजे मी इथं राहूनसुद्धा मी एकटी आहे. मला कुणाचं काय लेणं देणं नाही पडलं, कुणाचं काय घेणं नाही पडलं. मला या टेन्शनमधनं बाहेर पडून माझ्या मुलासाठी मला काहीतरी करायचं आणि मी त्याच्यामध्ये पूर्णपणे माझा वेळ घालवते आता. त्यामुळं सो प्लीज माझ्या नादाला लागू नका, माझा काय ह्याच्यामध्ये संबंध नाही आहे. आणि परत दुसऱ्याच्या घरामध्ये काय पंचायती चालली आहे, काय नाही चाललं, एवढा मोकळा वेळ तुम्हाला असेल पण मला नाही आहे. जेवढं मला सांगायचं तेवढं मी सांगितलं, बाकी तुमची इच्छा.